नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
मूग डाळ शिरा. मूग डाळ शिरा. मुगाच्या डाळीत प्रथिने मोठ्या प्रमाणावर असतात. शिवाय ही डाळ पचायला हलकी असल्याने त्यातील प्रथिने शरीराकडून सहज स्वीकारली जाऊ शकतात. दूध व तूप घालून केलेला हा शिरा शक्तिवर्धक, शरीरातील सर्व धातूंना विशेषतः स्नायू व हाडांना पोषक असतो. गर्भवतीने व बाळंतिणीने हा शिरा खाल्ल्यास तिला स्वतःला तर हे सगळे फायदे मिळतातच, पण अनुक्रमे गर्भाला व अंगावरचे दूध पिणाऱ्या बालकालाही मिळतात. साधारण वर्षाच्या मुलालाही हा शिरा थोडा पातळ करून देता येईल. अंदाजे चार पाच व्यक्तींसाठी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे पंचेचाळीस मिनिटे. घटक द्रव्य: मूग डाळ शंभर ग्रॅम, तूप साठ ग्रॅम, गरम दूध चारशे मिलीलिटर, साखर शंभर ग्रॅम, वेलची पूड पं पॉईंट सेवन्टी फाय ग्रॅम किंवा अर्धा चमचा. कृती एक. मुगाची डाळ धुवून साधारणपणे एक दीड तास पाण्यात भिजवावी. नंतर निथळून मिक्सरमध्ये वाटून घ्यावी. दोन. जाड बुडाच्या पातेल्यात तूप घेऊन गरम झाल्यावर त्यावर वाटलेल्या मुगाच्या डाळीचा गोळा टाकून मंद आचेवर हलवत सोनेरी रंग व सुवास येईपर्यंत सुमारे पंधरा ते वीस मिनिटे नीट हलवत परतावे. तीन. यात हळूहळू गरम दूध टाकावे व नीट एकत्र करून पाच मिनिटे झाकून ठेवावे. चार. नंतर साखर व वेलची पूड टाकून व्यवस्थित हलवून मंद आचेवर ठेवावे. पाच. वर झाकणे ठेवून वाफ घे येऊ द्यावी व गरम गरम शिरा वाढायला घ्यावा.